श्रीसद्गुरुचरित्र ज्ञानविवरण अध्याय १४वा। क्रूरयवन शासन सायंदेव वरप्रदान नाम। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरुभ्यो नमः। नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका। प्रश्न करी अति विशेखा एकचित्ते परियेसा। जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा। पुढील चरित्र विस्तारा ज्ञानमोया आम्हासी। उदरव्यथेच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले कृपेशी। पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावे आम्हाप्रती। ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण। श्री सद्गुरु चरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे। ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी। तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा। श्री सद्गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू। पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा। तया सायंदेव द्विजाशी सद्गुरु बोलती संतोषी। भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी। ऐकोनी श्री सद्गुरूचे वचन सायंदेव विप्र करी नमन। माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा। जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू। अविद्या माया दिससी नरू वेदा गोचर तुझा महिमा। विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू ओमकेशी। धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया। तुझा महिमा वर्णवयाशी शक्ती कैची आम्हासी। मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती। माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी। इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती। ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी। सेवा करीतो द्वार येऊनी महाशूर क्रूर असे। प्रति संत्वरी ब्राह्मणाशी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हाशी बोलावी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणाशी. संतोषनी सद्गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्र मस्तकी ठेविती चिंता न करी म्हणूनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हापाशी. जवरी तू परतून येशी असो आम्ही भरवशी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथुनी. निजभक्त आमचा तू होशी पारंपार वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला.
विन्मुख होऊनी गृहात। गेला यवन कोपत। विप्र झाला भयचकित। मनी सद्गुरुही ध्यातसे। कोप आलिया ओळंबयाशी। केवी स्पर्शी अग्निशी। श्रीसद्गुरुकृपा होय ज्यासी। काय करील क्रूर दुष्ट। गरुडाचिया पिलियांशी। सर्प तो कवणे परी ग्रासी। तैसे तया ब्राह्मणाशी। असे कृपा श्रीसद्गुरूची। का एखादे सिंहासी। ऐरावत केवी ग्रासी। श्रीसद्गुरुकृपा होय ज्यासी। कलिकाळाचे भय नाही। ज्याचे हृदयी सद्गुरु स्मरण। त्यासी कैचे भय दारुण। काळ मृत्यु न बाधे जाण। अपमृत्यु काय करी। ज्यासी नाही मृत्यूचे भय। त्यासी यवन असे तो काय। श्रीसद्गुरुकृपा ज्यासी होय। यमाचे मुख्य भय नाही। ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन। सुषुप्ती केली भ्रमित होऊन। शरीर स्मरण त्यासी नाही। हृदयी ज्वाळा होय त्यासी। जागृत होऊनी परियेशी। प्राणांतिक व्यथेशी। कष्टतसे तये वेळी। स्मरण असे नसे काही। म्हणे शस्त्रे मारिते घाई। छेदन करितो अवयव पाही। विप्र एक आपणाशी। स्मरण झाले तये वेळी। धावत धावत गेला ब्राह्मणाजवळी। लोळतसे चरणकमळी। म्हणे स्वामी तूचि माझा। येथे पाचारिले कवणी। जावे त्वरित परतुनी। वस्त्रे भूषणे देऊनी। निरोप देतो तये वेळी। संतोषनी द्विजवर। आला ग्रामा वेगवस्त्र। गंगातीरी असे वासर। श्रीसद्गुरूचे चरणदर्शना। देखोनिया सद्गुरूशी। नमन करीतो भावेशी। स्तोत्र करी बहुहोशी। सांगे वृत्तांत आद्यंत। संतोषनी सद्गुरुमूर्ती। तया द्विज आश्वासती। दक्षिण देशा जाऊ म्हणती। स्थान स्थान तीर्थयात्रे। ऐकोनी सद्गुरूचे वचन। विनविते कर जोडून। न विसंबे आता तुमचे चरण। आपण येऊनी समागम। तुमचे चरण विणे देखा। राहू न शके क्षण एका। संसार सागर तारका। तूचि देवा कृपासिंधू। उद्धरावया सगरांशी। गंगा आणिली भूमीशी। तैसे स्वामी आम्हाशी। दर्शन दिधले आपुले। भक्तवत्सल तुझी ख्याती। आम्हा सोडणे काय नीती। सवे येऊ हे निश्चिती। म्हणून चरणी लागला। येणे परी सद्गुरूशी। विनवी विप्र भावेशी। संतोषनी विनयेशी। सद्गुरू म्हणती तये वेळी। कारण असे आम्हा जाणे। तीर्थे असती दक्षिणे। पुनरपि तुम्हा दर्शन देणे। संत्वरी पंचदर्शी। आम्ही तुमचे गावासमित। वास करू हे निश्चित। कलत्र पुत्र इष्टभ्रात्र। मिळोनी भेटा तुम्ही आम्हा। न करा चिंता असाल सुखे। सकळ अरिष्टे गेली दुःखे। म्हणूनी हस्त ठेविली मस्तके। भाक देती तये वेळी। ऐसे परी संतोषनी। सद्गुरू निघाले तेथुनी। जेथे असे आरोग्य भवनी। वैजनाथ महाक्षेत्र।
समस्त शिष्यासमवेत सद्गुरु आले तीर्थे पाहत। प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे। नामधारक विनवे सिद्धाशी काय कारण गुप्त व्हावयासी। होते शिष्य बहुवशी गुप्त त्यांसी कोठे ठेविले। गंगाधराचा नंदनू सांगे सद्गुरु चरित्र कामधेनू। सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामकरणीस। पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू। मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळिकहू। इति श्रीसद्गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासन सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशोऽध्याय। जय जय रघुवीर समर्थ।